अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. कोल्हापूर येथील शिवाजी विद्यापीठाचं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असं नामविस्तार करण्यात यावा या मागणीसाठी हिंदू जनजागृती समिती आणि हिंदू राष्ट्र समन्वय समिती यांच्या संयुक्त विद्यमानं सोमवारी 17 मार्चला जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. 10 सहस्त्र हिंदूंनी एकमुखानं छत्रपती शिवाजी महाराज विद्यापीठ असा नामविस्तार झालाच पाहिजे अशी मागणी केली. मोर्चाच्या प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. दसरा चौकातून चालू झालेला हा मोर्चा लक्ष्मीपुरी, व्हीनस कॉर्नर या मार्गे बी न्यूजच्या कार्यालयावरून जिल्हाधिकारी कार्यालय इथं समाप्त झाला. जिल्हाधिकारी कार्यालय इथं मोर्चा आल्यावर जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं. याच समेत क्रूर औरंगजेबाच्या कबरीचं उदात्तीकरण तात्काळ थांबवण्यासाठी कबरीला दिला जाणारा निधी बंद करावा, तसेच औरंगजेबाची कबर काढून टाकण्यात यावी या मागणीचे निवेदन देण्यात आलं. या मोर्चात विविध आध्यात्मिक संप्रदाय, हिंदुत्वनिष्ठ संघटना, पक्ष, तरुण मंडळे, विविध सामाजिक संघटना, व्यापारी संघटना यांचा प्रमुख सहभाग होता. या मोर्चात सनातन संस्थेच्या धर्मप्रचारक सद्गुरू स्वाती खाडे यांच्यासह निपाणी येथील परमपूज्य प्राणलिंग स्वामीजी यांचा सहभाग होता. मोर्चाच्या अंती तेलंगणा येथील प्रखर हिंदुत्वनिष्ठ आमदार टी राजासिंग, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे राष्ट्रीय अध्यक्ष रावसाहेब देसाई, सनातन संस्थेचे अभय वर्तक, हिंदू राष्ट्र समन्वय समितीचे राष्ट्रीय संघटक सुनील घनवट, छत्रपती ग्रुपचे संस्थापक प्रमोददादा पाटील यांच्यासह छत्रपती शिवाजी महाराज यांच्या सैन्यात सहभागी असलेल्या मावळांचे वंशज यांनी मनोगत व्यक्त केले. यात प्रामुख्यानं वीर शिवा काशीद यांचे वंशज आनंदराव काशीद, सरदार मालुसरे यांचे वंशज कुणाल मालुसरे आणि सरसेनापती हंबीरराव मोहिते यांचे वंशज यांनीही मनोगत व्यक्त केलं.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.